Thank you so much Veerangana Trust. Me doctor रंजना कदम पवार. मला कदम नाव लावायला फार आवडतं because माझ्या माहेरचं नाव आहे ते. सो कदम पवार माझं नाव आहे. अ, मी जसं अ, ताईंनी सांगितलं तसं मी मेडिकल झाल्यानंतर मला असं वाटलं, म्हणजे माझं शिक्षण पुण्यातलं झालं, मी आहे मुंबईची, वरळी हे माझं माहेर. अ, घरातले सगळे पोलीस बॅकग्राऊंड, वडील माझे पी एस आय होते, आता भाऊ आहे. बाकीचं सगळा अ, घरातला परिवार जो आहे, आजोबा वगैरे सगळे मिलिटरीतले लोक. मी एकमेव डॉक्टर आहे आमच्या घरात. मला पण पी एस आय व्हायचं होतं खरं तर, पण वडिलांनी नाही येऊ दिलं. तर पण तरीसुद्धा मी या क्षेत्रात आल्यानंतर मी ठरवलं की काहीतरी वेगळं करायचं आणि लोकांनी वडिलांच्या नावाने आपल्याला ओळखलं नाही पाहिजे, माझ्या नावाने वडिलांना ओळखलं गेलं पाहिजे. तर ते माझं स्वप्न खरंच पूर्ण झालं. अ, पुण्यामध्ये बऱ्याचदा मी बघितलं की बरेच वृद्धाश्रम आहेत, पण त्या वृद्धाश्रमामध्ये अ, जे पेशंट आजारी होतात, म्हणजे जे आजी आजोबा असतात ते आजारी झाल्यानंतर त्यांना तिथले वृद्धाश्रमाचे जे अ, संचालक म्हणा किंवा तिथली कमिटी ते घरी घेऊन जा असं सांगतात त्यांच्या नातेवाईकांना. पण खरं तर त्याच्यानंतर गरज सुरू होते की ते जेव्हा जागेवर असतात तेव्हा त्यांना जास्त गरज असते नर्सिंग केअरची, जी केअर आपण नाही देऊ शकत. तर पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे सप्टेंबर दोन हजार साली उमेद केअर सेंटरची स्थापना करण्याचं मी ठरवलं. महाराष्ट्रातलं नव्हे, अ, पुण्यातलं नव्हे तर महाराष्ट्रातलं पहिलं सेंटर सुरू करणारी मी पहिली महिला आहे. सो तर हा एक वेगळा उपक्रम आहे, आता बऱ्याच जणांनी पुण्यामध्ये सुरू केला आहे. तर जसं मगातपासून मी ऐकते वीरांगनाचं कार्य, खरं तर दोन महिन्याचा कालावधी तसा बघायला गेलं तर खूप छोटा आहे, पण तुम्ही खूपच काम केले ग, खूपच काम केले. कारण मी बऱ्याच ठिकाणी जाते, बऱ्याच प्रोग्राम प्रोग्राम्सला जाते. अ, कसं होतं, सुरुवात करतात लोक, पण त्याच्यानंतर थोडं कमी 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 काम, मग कधीतरी भेटणं, कधीतरी काम असं होतं. पण तुमचं माझ्या प्रोफाईलपेक्षा जास्त चांगलं स्ट्रॉंग तुमचं कार्य कार्याचं लिस्ट आहे. सो मला खूप छान वाटलं की अशी काम करणारी लोकं, काम करणाऱ्या महिला तुम्ही एकत्र आलेला आहात. अ, खरंच तुम्हाला जर अजून छान मार्गदर्शन मिळालं, या लोकांचं मार्गदर्शन आहेच तुम्हाला खरं तर, पण अजून काही छान एक्सपर्ट्सचं तुम्हाला मार्गदर्शन मिळालं तर तुमची जी ही मॅन पॉवर म्हणण्यापेक्षा वुमन पॉवर आहे ती वीरांगना ट्रस्ट कुठल्या पुढे घेऊन जाते. त्यांचा जो उपक्रम आहे की जेव्हा आजी आजोबा जागेवर असतात किंवा आपल्या घरातले एखादे सिनियर व्यक्ती जागेवर असते तर आपली इच्छा असून सुद्धा आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. बऱ्याचदा असं होतं की मुलगा आणि सून कामावर असतात, आपली घरं लहान असतात, तर त्यांना आपण काही, अ, त्यांना ज्या रोजच्या ज्या सवयी, त्यांच्या स-, जेवण आहे, त्यांचं मेडिसिन आहे, अंघोळ आहे, स्पंजिंग करणं आहे, डायपर बदलणं आहे, या सगळ्या गोष्टी नाही करू शकत. एखादा जर स्टाफ ठेवायचा झाला तर आजकाल तुम्ही बघितलेत की ते स्टाफ वेळेवर न येणं, बरं तो आल्यानंतर तो प्रामाणिक न निघणं, अशा अनेक गोष्टी आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी उमेद केअर सेंटरची स्थापना करण्याचा माझा हेतू होता आणि तो म-, बऱ्याचपैकी म्हणजे शंभर टक्क्यांपेक्षा जास्त तो साध्य झाला आहे. फक्त असं आहे की लोकं जी म्हणतात की मुलांना किंवा सुनांना आई-वडिलांना बघायचं नसतं, पण तसं नसतं. ॲज अ डॉक्टर म्हणून मी दुसरी बाजू सांगते की जेव्हा ते पेशंट होतात तेव्हा दुसरी बाजू जी आहे की पेशंटची नर्सिंग केअर करणं फार अवघड असतं, म्हणजे डिफिकल्ट असतं ते. म्हणजे जरी तुमची इच्छा, प्रेम, जागा, पैसे हे सगळं जरी असलं ना तरी ते करणं शक्य नसतं. सो ह्या गोष्टींची गरज आहे समाजाला की आपल्यासमोर आपल्या प्रियजनांचे हाल न होता त्यांचा जो शेवटचा काळ जो आहे तो अतिशय छान जावा आणि त्यांना जेवण मिळावं, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, मेडिसिन, जेवण आणि प्रेम मिळावं, अटेंडन्स मिळावा, या गोष्टी जर तुम्ही दिल्यात तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे जाताना शेवटी ते तेवढंच आपल्यासाठी ठेवून जातात की त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य. बऱ्याचदा असं होतं की हा दुर्दैवाचा भाग आहे जो मी सांगते तो, काही मुलं जी आहेत ती आई-वडिलांना रस्त्यावर सोडतात, तर अशा आई-वडिलांना मी दत्तक घेते आणि शेवटपर्यंत त्यांचा सांभाळ करते आणि त्यांचा विधीसुद्धा स्मशानात जाऊन करते. ही हाईट आहे, तर तसं काही करू नका तुम्ही, पण मी करते. तर ही गरज आहे आता त्या, त्यामध्ये आता मी जेव्हा या क्षेत्रात आली आहे तर त्याच्यामध्ये मला ऑप्शन्स नाही ठेवले कोणी, तर ते करावंच लागलं मला. सो हे असं कार्य आहे. दुसरं, अ, ताईंनी सांगितलं तसं की ज्या मुली अनाथ आहेत, ज्या दहावीपर्यंत शिकलेल्या आहेत, त्यांचं पुढे पुनर्वसन काय याची सरकारकडे काहीही सोय नाही आहे. तर अशा मुलींना ज्यांना नर्सिंग करायचं त्यांना मी दत्तक घेते आणि नर्सिंग शिकून त्यांचं एकवीस वर्ष झालं, त्यांची इच्छा असली तर मी लग्न करून देते. तोपर्यंत त्यांची इच्छा होईपर्यंत मी त्यांना फोर्स नाही करत लग्नासाठी. बरं, लग्न करून देते तो त्या वेळेपर्यंत त्या मुलीला सगळंच घरातलं येतं, रांगोळी काढण्यापासून देवपूजा, पुरणपोळीपर्यंत. मी त्यांना एकच सांगितलेलं असतं की मी जेव्हा लग्न करून देईन, तुझं जेव्हा कन्यादान करेन, त्यानंतर तुझा माझा, अ, या पृथ्वीवर असेपर्यंत संबंध येणार नाही. त्याचं कारण की जेव्हा आपण मुलीचं लग्न करून देतो आणि मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला जर तुम्ही खूप चुकीचा पाठिंबा दिलात ना तर ती स्ट्रगल नाही करत सासरी टिकण्यासाठी, ज्याची गरज आहे आज समाजाला. तर मी माझ्या कुठल्याही मुलीला, आजपर्यंत पंचेचाळीस मुली माझ्या संसार करतायत, एकही मुलगी, बिलीव्ह मी, एकही मुलगी फेल्युअर नाही आहे. तर त्या मुलींना सगळंच येतं, म्हणजे तिरडी बांधण्यापासून ते मुलं सांभाळण्यापर्यंत, ते नर्सिंग करेपर्यंत आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करेपर्यंत. तर इथे बसलेल्या आयांना मी एवढंच सांगेन की मुलीला जन्म द्या, मुलीला हे शिकवा आणि परत सांगायचं की ते तुझं घर आहे. तुम्हाला सांगितलं की नाही तुमच्या आई वडिलांनी की आता हे तुझं घर आहे, तसं तिलाही तेच सांगायचं, हे तुझं घर आहे, जे काय होईल ते तुझं तू बघायचं.
तुम्ही जर चुकीचा पाठिंबा दिलात किंवा चुकीचं बॅकिंग दिलात ना तर मुली रिलॅक्स होतात. आणि बघितले आपण आजकाल समाजामध्ये डिवोर्सचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर हे कोण थांबवणार आहे? आपणच थांबवणार आहोत. आणि आपण म्हणजे कोण, तर आई थांबवणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्या दृष्टीनं तुम ज्यांना मुली आहेत, ज्यांच्या मुली लग्नाला आलेल्या आहेत, तर त्यांना हे तुम्ही शिकवा. ठीक आहे, म्हणजे घरी जेव्हा आपण म्हणतो की हिला घरी असल्यानंतर अशी सवय आहे, तिला हे खायचं आहे, तिला ते खायचं आहे, किंवा तिला झोप पाहिजे, आराम पाहिजे, जसं आपण आईच्या घरी गेल्यानंतर अपेक्षा करतो तसं आपण तिला सांगतो. पण तिला हेही शिकवा की ज्या घरी जाशील ना तर तिथे ॲडजस्टमेंट करायला आलं पाहिजे. आपण केली ॲडजस्टमेंट, कारण मी कोकणी आहे, माझे मिस्टर कोल्हापुरी आहेत. कोकण आणि कोल्हापूर प्रचंड फरक आहे. पहिल्या तर जेवणात कोकणामध्ये भरपूर नारळ वापरतात, कोल्हापूरमध्ये एवढासा नारळ वापरतात. कोकणामध्ये एवढेसे शेंगदाणे वापरतात, कोल्हापूरमध्ये एवढे शेंगदाणे. हा बेसिक फरक आहे. म्हणजे विचार करा की एवढं ॲडजस्टमेंट पहिल्यापासून जेवणापासून सुरू होतं. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता मी याच्यामध्ये काय करते, तर तुम्ही म्हणाल की आता याच्यातनं आम्ही काय करायचं, तर खरं तर आज तुमचा ॲनिव्हर्सरीचा दिवस आहे. मी ताईंना म्हटले की जेव्हा अशा इतक्या चांगल्या महिला तुमच्या हातात आहे, ती चांगली पॉवर आहे, ह्याचा आपण चांगला उपयोग करून घेऊया, ज्याच्यामध्ये जी महिला आपल्याकडे अपेक्षेने येते, आशेने येते, काहीतरी बनण्यासाठी येते, तिच्यासाठी आपण काहीतरी करूयात. म्हणजे प्रत्येक महिलेला घरातून बाहेर पडल्यानंतर जो वेळ आपण देतोय तो तिच्या आयुष्यासाठी, तिच्या घरासाठी, तिच्या संसारासाठी ती सत्कारणी लावेल. तर याच्यासाठी तुम्हाला जेव्हा जेव्हा संस्थेला मार्गदर्शन ची गरज आहे तेव्हा शंभर टक्के मी असणार आहे. कारण तुम्ही बघितले की जवळपास सगळी क्षेत्र मी काम केलेले आहे, असं कोणतंही क्षेत्र नाही की तिथे मी काम करू शकत नाही. दुसरं महत्त्वाचं की आपण एक स्त्री आहोत म्हणून आपल्याला स्वयंपाक यायला पाहिजे आणि घरच्यांना आपण जेवण घालणं ही आपली जबाबदारी आहे. पण माझ्या वैयक्तिक गोष्टीबद्दल विचारात तर मला स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही. आणि मला असं वाटतं कुठेतरी की अरे आपला जन्म स्वयंपाक करण्यासाठी नाही आहे. पण तुमच्या माहितीकरता सांगते, कलर्स चॅनलवरती परिपूर्ण मेजवानी किचनमध्ये मला इंटरव्ह्यूला बोलवलं होतं. हा किती मोठा जोक आहे. <laughs> पण मी तिथे गेल्यानंतर मला फक्त वाटलं होतं की अरे वा किती छान आहे, मी जाणार तिथे, तिथे माझं इंटरव्ह्यू घेणार, मला तुम्ही काय कार्य केलं वगैरे, कसं केलं, कसं सुचलं, असं छान छान प्रश्न विचारणार, मी पण छान उत्तरं देणार, बस that's all. मी त्या माइंडनी गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोन पदार्थ करून दाखवायचे. आई ग, मी म्हटलं आता काय खरं नाही. मग मी त्यांच्या किचनमध्ये गेली, त्यांना म्हटलं की काय येतं, काय करायचं मी. त्या म्हणाल्या तुम्हाला काय काय येतं. मी म्हटलं तसं तर मला काहीच येत नाही, पण तुम्ही सांगा मला काय करायचं. तर त्या म्हणाल्या हे साहित्य इथे आहे, मोदक तुम्हाला येतात का? तर कोकणी माणसाला मोदक येतात. म्हणजे कोकणामध्ये अशी म्हण आहे, ज्या वेळेस मुलीला मोदक आणि तांदळाच्या भाकरी आणि घावणे येतात तेव्हा तिचं लग्न करायला लागतं. जसं घाटावरती पुरणपोळी आली की लग्न करायचं, असे क्रायटेरिया प्रत्येक भागातले आहेत. तसं मला मोदक बाय डिफॉल्ट येतो. मग मी पुण्याला तळणीचे मोदक करतात, उकडीचे नाही. म्हणजे गव्हाचे मोदक आहेत ते उकडायचे आणि तळायचे किंवा डायरेक्ट तळायचे. तर ते साहित्य होतं, ते मी केलं. नंतर पनीर कोथिंबीर वडी ट्राय करा, खूप सुंदर डिश आहे ती. तर ती मी केली होती, लाखो महिलांनी एका वेळेस पाहिले. सो खूप छान आहे हे. खरं माझ्यासाठी हे जास्त अवॉर्ड विनिंग आहे की हे मी करू शकले ऑन the spot जेव्हा मला करायला सांगितलं. सो असं नाही आहे की जर का मला आवडत नाही स्वयंपाक पण मी खाते ना, मग मला यायला पाहिजे. काही महिला सांगतात नाही बाई मला काही हे येत नाही, मला काही जमत नाही. तर जमत नाही हे मुलीला शिकवूच नका. आलंच पाहिजे, का नाही येत, यायलाच पाहिजे, तुला तुला शिकायलाच पाहिजे. जर तुला ते आवडतं ते तुला यायला पाहिजे, हे असं शिकवा. तर बेस्ट पॅरेंटिंग साठी आपण एखादं लेक्चर घेऊया. तुम्ही ज्या एजमध्ये आहात त्याच्यामध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून मी एक गोष्ट सांगेन, सल्ला असं नव्हे तर साधारण तीस वर्ष झाली तुमची वय झालं की दर सहा महिन्यांनी ब्लड रिपोर्ट करायचे. सगळे रुटीन ब्लड रिपोर्ट तुम्हाला नाही जमले तरी हिमोग्लोबिन, कॅल्शियम आणि प्रोटीन करायचे. म्हणजे तुम्ही जे आता बघितलं ह्या वयामध्ये आपण कंबर दुखते, पाय दुखते, जरासं काही झालं, जागरण झालं तरी डोकं जड होतं. बऱ्याचशा महिलांना दुपारी झोपायची सवय आहे, एक दिवस झोप नाही मिळाली तर त्या लिटरली वेड्यासारख्या करतात. तर हे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सवय तुमच्यावर येणं म्हणजे तुमच्यामध्ये काहीतरी कमतरता असणं. तर तसं होऊ नये म्हणून दर सहा महिन्यांनी हिमोग्लोबिन चेक करायचं आहे, प्रोटीन आणि कॅल्शियम. चाळीस वय वय जेव्हा होईल तुमचं, चाळीशी नंतर कॅल्शियम, प्रोटीन, बी ट्वेल्व. आता बी ट्वेल्व का महत्त्वाचं आहे? हार्ट जे आहे, हार्टचे जे स्नायू आहेत ते हलण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. म्हणजे ज्यांना अर्ली हार्ट अटॅक येतात त्यांच्यामध्ये प्रमाण बी ट्वेल्व डेफिशियन्सीचं आहे. तर हा खूप धक्कादायक रिपोर्ट आहे. मग बी ट्वेल्व कशातून मिळतं? तर पालेभाज्या आणि सगळ्या भाज्या, पनीर आहे, या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामध्ये तुम्ही टेस्ट करायचे, कमी असेल तर ते तुम्ही तीन महिन्याचा कोर्स करायचा आहे. पन्नाशी नंतर लिपिड प्रोफाईल ॲड करायचं त्याच्यामध्ये दर सहा महिन्यांनी. म्हणजे तुम्हाला कोलेस्ट्रॉल लेवल कळते, बाकीच्या काही गोष्टी हार्टशी रिलेटेड असतील, ट्रायग्लिसराईड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि आपण किती हार्ट अटॅकच्या जवळ आहोत हेही कळतं आपल्याला. मग आपल्याकडे शरीर जे आहे आपलं ते आपल्याला अलार्म देतं की बाबा मला तुला काहीतरी होणार आहे इन फ्युचर. असं नाही होत की अहो मला कधी गोळीच लागली नाही आणि बघा ना अचानक त्रास झाला, नाही असं होत. अशा स्टोऱ्या ऐकू पण नका आणि त्या खोट्या असतात, कारण म्हणजे मी पस्तीस वर्ष झाले प्रॅक्टिस करते. सो ह्या गोष्टींवर विश्वास नका ठेवू. तर तुम्ही ह्या रुटीन गोष्टी ठेवा की बाबा आता हे एक वर्ष आहे, जानेवारी फेब्रुवारी मार्च, तीन महिने कॅल्शियम घ्यायचे, तीन महिने प्रोटीन घ्यायचे, तीन महिने व्हिटॅमिन ई घ्यायचे आणि तीन महिने व्हिटॅमिन बी ट्वेल्व घ्यायचे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक फॉर्मॅटच बनवून टाका तीन तीन महिन्याचा. बाकी जेव्हा वेळ येईल किंवा तुमचे जे काही प्रोजेक्ट्स होतील तेव्हा डेफिनेटली मी वेळ काढून इथपर्यंत पोहोचेन. मला इथे वीरांगना ट्रस्ट पदाधिकारी यांनी इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे. तुम्ही पण वेळात वेळ काढून त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.